भाजी बनवायचा कंटाळा आला आहे किंवा घरात भाजी नसेल तर तोंडी लावायला काहीतरी आपल्याला पाहिजे असतं. त्यासाठी मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी चटपटीत अशी भरली मिरचीची रेसिपी. ही बनवायला अगदी सोपी आहे आणि ही 2-3 दिवस अगदी सहजपणे टिकते. तर बघूया आपण अशी भरली मिरचीची रेसिपी. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. सर्वात आधी आपण इथे मिरचीसाठीचा मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 2 ते 3 चमचे शेंगदाणे घेतले आहे, त्याला आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर मी 2 ते 3 चमचे तीळ घेतली आहे, तिलाही आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आणि तीळ व्यवस्थित भाजले ना, त्याचा छान खरपूस असा सुगंध आणि चव येते रेसिपीमध्ये. तीळ भाजून झाली आहे. आता मी इथे 1 वाटी इथे बेसन मी भाजून घेणार आहे. कोरडंच भाजायचं आहे आपल्याला, मी तेल वापरलं नाही याच्यामध्ये. हे बघा, भाजून झालं आहे आपलं बेसन पीठ. भरली मिरची करण्यासाठी हे बघा, मी अशा पद्धतीने मिरची, जाड मिरची घेतली आहे. हिला आपण स्टफ करून घेणार आहोत. आधी आपण हिला व्यवस्थित चिरून घेणार आहोत. मध्ये एक चीर मारायची आणि आतल्या ज्या बिया आहे मी त्या काढून घेणार आहे. हे बघा, याच्या आत बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर मी इथे शेंगदाणे आणि तीळ मिक्सरला वाटून घेणार आहे. थोडी जाडसरच भरड करायची आपल्याला. तर इथे मी बेसन पीठ आधीच घेतलं होतं, त्याच्यामध्ये आता ही भरड मी ॲड केली आहे. आता याच्यात मी जे कोरडे मसाले टाकणार आहे ते दाखवते आहे. अर्धा चमचा मी इथे जिरेपूड घेतली आहे भाजलेली, अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतली आहे, 1 चमचा मी इथे धने पावडर घेतली आहे आणि चिमूटभर हिंग आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे. आता हे कोरडे मसाले मी बोलमध्ये ॲड करते आहे, ज्याच्यामध्ये बेसन पीठ आणि शेंगदाणे आणि तिळाची भरड टाकली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आपण. आता मी याच्यात ॲड करते आहे 2 चमचे तेल, यालाही आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे मिरची व्यवस्थित चिरून घेतली आहे आणि आतल्या बिया काढून घेतल्या आहे. हे बघा, आतलं हे स्टफिंग तयार झालं आहे. आता हे स्टफिंग आपण एक एक मिरचीमध्ये व्यवस्थित स्टफ करायचं आहे. अगदी दाबून दाबून मी भरणार आहे हे. अशा सर्व मिरच्या मी इथे स्टफ करून घेतल्या आहे आणि जर ते पीठ उरलं तर ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून नंतर वापरू शकतात. आता मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि आता एक एक मिरची आपण याच्यामध्ये फ्राय करण्यासाठी ठेवणार आहोत. सर्व मिरच्या आपण पॅनमध्ये ठेवून वरतून झाकण ठेवून आपण याला एक साईडने व्यवस्थित तळून घेणार आहोत. आता झाकण काढून चेक करून घेऊया खालच्या साईडने कशी आपली मिरची भाजली की नाही. खालच्या साईडने तर भाजली आहे. आता आपण याला उलटून घेऊया.
सर्व मिरच्या इथे उलटून झाल्या आहे. मी इथे थोडा एक पाण्याचा झपका दिला आहे, जेणेकरून पटकन आपल्या मिरच्या शिजतील, कारण मिरची थोडी जाड आहे म्हणून. आणि आपलं आतलं जे बेसन टाकलं तेही व्यवस्थित शिजेल. हे बघा, एका वाफेमध्ये आता दोन्ही बाजूने हे आपली मिरची अगदी तयार झाली आहे खाण्यासाठी. अगदी खरपूस भाजून झाली आहे दोन्ही बाजूने. जर जेवणाला काही नसेल किंवा भाजीला काही नसेल तेव्हा तोंडी लावण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे हे. तर तुम्ही घरी एकदा नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या रेसिपीज बघायच्या आहे माझ्या चॅनलवर तेही कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. मी त्याप्रमाणे तुम्हाला रेसिपी दाखवत जाईल. तुमच्या सजेशनमुळे मला बरीच अशी हेल्प होईल, त्यासाठी कमेंट करत जा. आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.